Good morning Kargil city. सभोवताली उंच डोंगर रांगा, मधूनच शांतपणे वाहणारी नदी आणि त्या सगळ्यात वसलेलं सुंदर शहर कारगिल. आज आपल्या ग्रुपमधील काही रायडर्स सकाळी लवकर उठून कारगिल वॉर मेमोरियल पाहायला गेले आहेत, जिथे कारगिल युद्धातील शूरवीरांची शौर्यगाथा कायम स्मरणात ठेवली आहे. फर्स्ट बुफे लावलेलं आहे. दाजी, ब्रेकफास्ट कसा आहे?
एकदम सुंदर, छान.
कसं काय ब्रेकफास्ट?
एकदम छान. ब्रेड पाहून घे, डिश समोरच आहे.
दोन दोन.
हम्म.
आम्ही इथे ब्रेकफास्ट घेत आहोत, तर बाकीचे रायडर्स वॉर मेमोरियलला गेलेले आहेत. Good morning. आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार. तर काल रात्री आपण कारगिलला मुक्काम केलेला आहे. तर आज आपण लेहला जाणार आहोत. लेहला जाण्यापूर्वी सकाळी पॅकेजमधले जेवढे बेचाळीस रायडर्स आहेत त्यातले आपल्यातले काही रायडर्स कारगिल वॉर मेमोरियल गेलेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते आता एल ओ सीला जाणार आहेत. तर आपचे आज जे अपडेट आहेत ते आपण पुढे देत राहू. बाकी रायडर्स आवरून आता एल ओ सी पाहण्यासाठी तयार झाले आहेत. भारताच्या सीमेजवळचा हा अनुभव प्रत्येक प्रवासासाठी एक वेगळीच अविस्मरणीय भावना असते.
चलो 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 जल्दी.
भैया किधर जा रहे, जरा बोल दीजिए हमें.
एल ओ सी पॉइंट जा रहा है.
एल ओ सी
कारगिल से हम जा रहा है एल ओ सी, यहाँ से पंद्रह किलोमीटर एलो हाँ, एल ओ सी जा रहा है.
पंद्रह किलोमीटर. वहाँ पे क्या क्या मिलेगा देखने के लिए?
वहाँ पे मिलेगा, उस साइड में पाकिस्तान का एक गांव है, वो देखेगा.
पाकिस्तान का गांव, गांव का नाम क्या है?
हाँ, हुंदुरमान, हुंदुरमान विलेज.
क्या? कुंजुनमान विलेज.
हाँ,
हा, तर पाकिस्तानला बॉर्डरला पाकिस्तानच्या गावाच्या भेट द्यायला ही रायडर्स आहेत आपल्यासोबत. तर जाऊया, भेटूया पाकिस्तानला.
Hip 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 Ganpati Bappa.
अरे अरे
आता आपण ही जी नदी पाहतो ही द्रासवरून येते इकडं आणि ही आहे दर्या सुरू. हे दोन्ही नद्या पाकिस्तानला चालल्या जात आहे आणि आपण चाललो तर पाकिस्तानचे जे विलेज आहे ते पाहायला.
हाँ, ये पाकिस्तान जा रहा है. हाँ,
हे जे गाव पाहतोय आपण हे गाव आहे आपल्या भारताचं, इंडियाचं लास्ट विलेज. गावाचं नाव आहे उमाची थंग.
उमाची थंग थंग.
उमाची थंग. आता आपण एंट्री करतोय. वेळ आहे अजून. कब एंट्री कब होगा अपना पाकिस्तान की विलेज में एंट्री कब होगा?
हाँ? क्या?
अभी कितना दूर है पाकिस्तान का विलेज? होगा बहुत दूर है.
अभी अभी बहुत दूर है, अभी चढ़ाई चढ़ना है बोलो.
हाँ, तो आता आपण आपलं इंडियाचं लास्ट विलेज क्रॉस करून हे डोंगरावर चढून आपल्याला पाकिस्तान विलेज पाहायला मिळणार आहे.
कुछ नहीं क्या?
ये क्या टोल गेट है?
हाँ, ये यूनियन का कार्ड है.
ये एंट्री फी.
हाँ, एंट्री फीस.
बाहर का गाड़ी नहीं छोड़ते ना, यूनियन वाला, ये यूनियन वाला है, यहाँ से नहीं छोड़ेगा।
यूनियन वाला क्या? और कितना लेते एंट्री फी अभी?
पचास रुपये।
पचास रुपये.
ये यहाँ से अपना गाड़ी से करता है ना, ये पैसा यूनियन।
हां हां. तर इकडं जे व्हिलेज पाहायला जाणार आहोत आपण, प्रायव्हेट गाड्या सोडल्या जात नाहीत. आपल्याला ह्या ज्या ओमन्या आहेत, व्हॅन आहेत, या करूनच या ठिकाणी जावं लागतं. साधारणतः या एका गाडीचा चार्जेस बाराशे ते पंधराशे रुपये आहेत. काही जण अठराशे रुपये सुद्धा सांगतात. आपण सध्या पाहतोय हा नदीच्या काठाने जाणारा रस्ता. हा रस्ता थेट पाकिस्तानच्या गावाकडे जोडलेला आहे. मात्र एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर हा रस्ता कायमस्वरूपी बंद करण्यात आला आहे. आपण आलो आहोत कारगिल सिटीपासून पंधरा किलोमीटर अंतरावरील हंडर एल ओ सी व्ह्यू पॉईंटला. समोर दिसणाऱ्या या दोन डोंगरांच्या मध्ये जिथे थोडीफार हिरवाई दिसती ते म्हणजे पी ओ के व्हिलेज. या डोंगराळ भागात भारत पाकिस्तानची सीमा असल्यामुळे दोन्ही देशांचे सैन्य तैनात असतात. एकीकडे निसर्गाची अप्रतिम शोभा मनमोहते, तर दुसरीकडे सीमा रक्षणासाठी दिवसरात्र सज्ज असलेले सैनिक अभिमानाने उभे दिसतात. निसर्ग सौंदर्य, साहस आणि सीमा सुरक्षा यांचं अनोखं मिश्रण. पंधरा ऑगस्ट आहे परदेशी, तर ही पंधरा ऑगस्टची जय्यत तयारी. ही T shirt, photographer of the trip. आपल्यातील काही रायडर्स कारगिल वॉर मेमोरियलला गेले. तिथे त्यांना मराठा बटालियनकडून युद्ध स्मारकाबाबत माहिती सांगितली गेली. त्यानंतर त्यांनी भारताच्या शौर्यगाथा आणि आपल्या देशासाठी समर्पित असलेली वीरगाथा ऐकवली, जी प्रत्येक रायडरसाठी अतिशय भावनिक आणि प्रेरणादायक ठरली.
इनको इन्वॉल्व करके एक फौज को भेजा.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
वॉर मेमोरियलमधील राष्ट्रगीत संपूर्ण झाल्यानंतर इकडे बाकीचे जे रायडर्स आहेत ते
भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
हर हर
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
वंदे मातरम, वंदे
मातरम. भारत माता की जय.
कारगिल वॉर मेमोरियल. आकाशाला भिडणाऱ्या उंच डोंगर रांगा, तर दुसऱ्या बाजूला नदीकाठाने वळण घेणारा रस्ता, शांत वातावरण. बाईक चालवताना प्रत्येक वळणावर नवे नवे नजारे दिसतात. हा प्रवास खरंच हायवेवरून जाताना निसर्गाशी एकरूप होण्याचा सुंदर. पण नमकीला पास या ठिकाणी आजचा पहिला साईट सीन नमकीला पास. नमकीला पास इथे पूर्ण मॅप दिलेला आहे. पँगाँग लेक कुठे काय, कारगिल, बाटालिक. हाय नमकीला पास. याची हाईट आहे बारा हजार एकशे अठ्ठ्याण्णव फूट. नमकीला पास पार केल्यानंतर आपला प्रवास पुढे सुरू झाला. दुसरा साईट सीन फाटुला टॉप. हा कारगिलवरून निघाल्यानंतर दुसरा टॉप आहे. याची हाईट आहे तेरा हजार चारशे एकोणऐंशी फूट. फाटुला टॉप. ह्या सगळ्या बाईक्स लागलेल्या आपल्या.
होय, याला असं असं करायला गेलं, कशी आहे तू?
कोण आहे, कोण आहे, कशी आहे? कोण?
गाढव लय सुंदर आहे. मग ते असं जाऊन संदीप असं काय, कशी आहे बाई तू?
कुणाला पण हा.
गाढव गाढव सुंदर आहे.
हे आमचे दाजी, दांगड दाजी फाटोला टॉपला आलेत. तेरा हजार चारशे एकोणऐंशी. पप्पू दिसलाच नाही मगाशीपासून. होता का?
फोटोला टॉप पास करून झाल्यावर आपण लामायुरू येथे लंचसाठी थांबणार आहोत. डोंगराच्या कुशीत वसलेले हे ठिकाण प्रवासाला अजूनच खास बनवतं. आता आपण लामायुरू लामायुरू या गावामध्ये आहेत. या ठिकाणी आपण लंचसाठी थांबलेले. हे हॉटेल आहे, हॉटेल लामायुरूमधलं. कशी झाली रायडिंग?
मस्त, खूप छान आजचा प्रवास.
हॉटेल साधे सिंपल आहेत. आतमध्ये तर चांगलं आहे, सगळं फुल झाले. हे हॉटेल आहे, या ठिकाणी आपण आज लंच कर. आत्ता फक्त दहा ते पंधरा मिनिटच पाऊस झालेला आहे. आम्ही लंच करेपर्यंत पाऊस झाला. तर समोर हा जो रस्ता आपण ह्या रस्त्याने जे जाणार होतो, ह्या रस्त्याचा हा रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला आहे. साधारणतः आज तर ओपन होणार नाही. तर आता आपण दुसऱ्या रूटने जाणार आहे. लामायुरूमध्ये आपण लंच करत असताना फक्त दहा मिनिटाचाच पाऊस झाला, पण हा हिमालयामध्ये दहा मिनिटाचा पाऊस किती कर करू शकतो ते आपण आता पाहणार आहोत. पावसाच्या पाण्यामुळे रस्त्यावर आलेल्या मातीच्या मलब्यामुळे अर्ध्याहून जास्त रस्ता खचला होता. या मलब्यातून मार्शल साहिल आणि टीम लीडर रोहित यांनी आपल्या बाईक्स बाहेर काढून दिल्या.
आपण आता लामायुरूमधून लेहकडे जाणाऱ्या जुन्या आणि धोकादायक रस्त्याने निघालो आहोत. हा रस्ता आता वापरला जात नाही, त्यामुळे आपल्या प्रवासाचं अंतर साधारण अठरा ते वीस किलोमीटरने वाढणार आहे. फायनली आता आपण लेहच्या नव्या रस्त्याला कनेक्ट झालो आहोत. सगळ्यांनीच एकदम सुटलं बाबा आता असं म्हणून सुटकेचा आणि आरामाचा श्वास घेतला. या क्षणी सगळ्या थकव्यावर मात करून चेहऱ्यावर एक मोठे हास्य झळकत पुढचा प्रवास सुरू केला. मॅग्नेटिक हिल पॉईंटला पोचता पोचता संध्याकाळ झाली होती.
पावसामुळे आपल्याला लेहमध्ये पोचायला लेट झालं. साधारणतः साडेआठला आपण लेहला पोचलेलो आहे. आजचं टोटल रनिंग होतं अडीचशे किलोमीटर कारगिल ते लेह. परंतु काही जण आपल्या ग्रुपमधले कारगिल वॉर मेमोरियलला गेले होते, त्यांचे प्लस एकशे वीस किलोमीटर ट्रॅव्हलिंग झालेले. तर पावसामुळं बॅकअप व्हॅन जी आहे ती दुपारी आपण लंच केला लामारुई लामायुरू या ठिकाणीच थांबलेली, ती बहुतेक सकाळपर्यंत पोचेल. आपण हॉटेलवर पोचलेले, हे हॉटेल आहे. दुपारी आपण लामायुरू या ठिकाणी लंच करत असताना पाऊस झाला. पाऊस फक्त दहा ते पंधरा मिनिटात झाला, परंतु हिमालयात हा पाऊससुद्धा खूप झाला असं म्हणता येईल. पावसामुळं जे थोडक्यात लँडस्लायडिंग झाली. लँडस्लायडिंग खूप मोठ्या प्रमाणात नाही, परंतु तिथे मातीचे जे डोंगर आहेत ते सगळे रस्त्यावर आलेले, त्यामुळे रस्ता पूर्ण बंद आहे कारगिल ते लेह. आपण जुन्या बाईक्स ज्या आहेत, जुन्या कारगिल ते लेह लामायुरूपासून एक जुना रोड जात होता, त्या रोडने आपण लेहमध्ये आलेलो आहे. आपली जी बॅकअप व्हॅन आहे, बॅकअप व्हॅन जिथे लंच केला त्याच ठिकाणी अडकलेली आहे. बॅकअप व्हॅन आज तिथं स्टे करेल आणि बहुतेक सकाळीच येईल. रस्ता जे सी बी बोलून रस्ता खुला करण्यात आल्यानंतर बहुतेक उद्या सकाळी बॅकअप व्हॅन येईल, ते आपण अपडेट देऊयाच. आपण लेहमध्ये साडेआठला पोचलेले. हे हॉटेल आहे, हॉटेल चांगलं दिलेलं आहे यांनी. आणि आता रेस्ट करणार आहोत. उद्या अपडेट आपण उद्याची देऊया. Good night.